मुगाचं पीक पहिल्यांदाच आलंय असं भरपूर. हम्म सगळी तू झाकून गेली जवळजवळ.
मराठवाडा, मध्य व पश्चिम महाराष्ट्रात उत्तम पाऊस होईल. हे तर पाऊस म्हणतोय आणि किरण वाघमोडे तर काय म्हणतो?
नाही तर हे राखण करायचं ह्याचं, कारण की लांडग्यापासून कोल्यापासून कसं असतं की इथं खेडगाव म्हणलं की इथं अशी जनावरं त्रास देत असते. आणि आमच्या भागात लांडगं पण आहेत, कोल्हे पण आहेत. इथं येऊन देत नाही गट्टू कुणाला अजिबात.
झोपूनच काढा रे आता. त्याशिवाय आपली शेती केलेली दिसणार आहे का? आणि हिथले तुरे काय पटापटा जाण्याच्या झोपण्याच्या नादात काढून टाकल्या काय?
नाही, गवतात गेल्या असं का बघ.
बघ की मग.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. मैना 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 गाडीत बसली, बैलगाडीत. गट्ट्या बी उठला, मैनाची लेकरं बी उठली, पण ती काय आपल्याकडे येत नाही. गट्टू गुड बॉय. क्षितिज, अरे तुझी उंची लय वाढायला लागली. आपण काय करू, मधनं कट करू थोडं, खालची वरची बाजू कट करून परत जोडू, म्हणजे उंची मापात येईल.
हम्म. नाही ग, मला उंची वाढवायची.
का अजून उंची वाढवणार ह्याच्यापेक्षा जास्त?
हं. सहा फूट.
अरे बापरे, सहा फूट
हं.
चौकटी धडकतेल रे डोक्याला परत येणार, कारण वाकून जायचं, कुठे बी गेलं तर वाकूनच जायचं, वाकूनच यायचं.
आता येत नाही का एवढं?
जिथं तिथं वाकावं लागतं बरं का, लय उंच.
नाही, एवढं एवढं उंच झाली हो काय? एवढं उंची लागते ह्याला सहा फुटाला. एवढं निघायचं कंटाळा.
एखाद्याची घराची चौकट बारीक असते, त्या टायमाला तो काय करणार? हा, लय उंची वाढवून उपयोग नाही. चला पाणी आणलं, त्या पाणी पे.
बघ कुठला दोन्ही पण गरमच आहे.
कोमट कोमट घे तुला.
उठून पी. थांबाला उठू दे.
हां,
फिरवायला आला पाठीवर.
काय काय म्हणताय काय?
आज पण आज पण संध्याकाळी मी पाठीवर माझ्या हात फिरवला.
पाठीवरून हात फिरव.
हा,
बरं, आजीची कामं ऐकतो का म्हणावं?
बघ की.
नुसतं पा आजीला पाठीवरून हात फिरव आणि झाली सकाळ सकाळी भेंडीची भाजी, मस्तपैकी मऊ लुसलुशीत चपाती.
हा,
सिद्धीत बसला खायला आमचा. नाही अजून ताट रिकामच घेऊन बसलाय, मग ही ताट घे की.
धर हा.
धार काढावी म्हणलं होतं तर हे एक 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 काम त्याचं त्याचं उरकायला लागलं.
चल बाय.
कशी आहे चपाती? एक नंबर.
हम्म.
अरे आपली ज्वारी आहे ना अजून?
ऐ केलंय की अजून.
बर.
चल बाय.
आमच्या क्षितिजने काय केलंय बघा,
बघ कुठली बसती बघ.
हे बसते.
हे बघा, बुटाला चिकूल लागू नये म्हणून. कधीपासून चालू केलंय?
लय दिवस झाले ती बाय वापरायची सारखं.
हां,
मला पिशव्या नसायच्या.
तुला पिशव्या नसायच्या?
हम्म, आता माझ्या ह्याच्यातले पिशव्या झाल्या.
कुठं आणताय पिशव्या तुम्ही?
म्हणजे ते हे आणलेलं भाऊ सामान आणलेलं.
हां, सामान आणलेलं त्याचं.
केळी, ऍपल. हा,
बरं, आणि कुठं काढायचं? गाडीत गेल्यावर
गाडी कशी गेले की.
गाडी पिशवी गेली.
नीट घाला, नीट घाला ते. आणि ती लय ढिलं झालंय, ते ढिलं त्याच्यामुळे चाला येत नाही. नीट आवळून घेते, लय ढिलं झालंय.
आवळ्यावर लय वजन होत आहे.
कसं काय?
मग काय.
अरे लय लोंबकळतंय रे ते. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आता चिंगीला सोडावं म्हणलं होतं मी. वासराला पाजला सकाळी. गट्टू आपला राखणदार ह्या वासरापासून अजिबातच हलत नाही. त्याला माहीत आहे हे राखण करायचं ह्याचं, कारण की लांडग्यापासून कोल्यापासून कसं असतं की इथं खेडगाव म्हणलं की इथं अशी जनावरं त्रास देत असते. आणि आमच्या भागात लांडगं पण आहेत, कोल्हे पण आहेत. इथं येऊन देत नाही गट्टू कुणाला अजिबात. चिंगीला बांधलं इथं आणि चिंगी नीट चरायला लागली. तिला आज भूक लागली बहुत भरपूर. दोन तीन दिवस झालं तिचं खाण्यावर काय लक्षच नव्हतं, पण आज बघा चांगली चरायला लागली. आता ह्या गायची जागा बदलू आणि जाऊ.
विदर्भ, मराठवाडा, मध्य व पश्चिम महाराष्ट्रात उत्तम पाऊस होईल. हे तर पाऊस म्हणतोय आणि किरण वाघमोडे तर काय म्हणतोय, ऑगस्टमध्ये मोठा खंड पडेल.
कुठं पडेल कुठं नाही, सगळीकडे पडत असतो काय पाऊस. कुठं इथं पडला तिथं नाही.
हा
आता एवढ्या गावात फरक पडतो, गावात पडतो इथं नाही, इथं पडतो गावात नाही.
हा हा.
<laughs> त्याचं काय आहे निसर्गाचं.
हम्म.
पण पावसाने आता उघडीप दिली पाहिजे आपल्याला.
उघडी आहे आता.
कुठं पाऊस बी नाही, धड चांगला बी नाही, बरा बी नाही, रिप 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 बारीक येत आहे. काय त्याला पाऊस म्हणा होई त्याला. पाऊस
तात्याने जेवण केलं?
नाही.
नाही आता जेवते की. पाऊस नाही ती नीट व्यवस्थित नाही पाऊस ही. लय राडा केला ह्या पावसाने सगळा.
तिकडं काय उडीत काय म्हणताय तिकडं?
मुली चांगला आहे.
उडीद आहे चांगला.
तुरीत अंतर ठेवलं नाही ना?
लय नाही रे अंतर, लय कमी अंतर आहे.
ती
ही एवढंच येईल बघ,
हम्म.
इतकं आहे.
ट्रॅक्टर बसत नाही.
नाही बसत एवढ्यात. हा
काय करायचं बरं का, कधी पण जर पेरायचं झालं ना,
कशाच्या दुसऱ्या पेरायचं म्हणलं की असला कारभार. गेल्या वर्षी बी आज दोन वर्षी बी तसंच आहे, यंदा बी तसंच झालंय. एवढाच अंतर दिसतोय मला तर दिसतोय इकडे एवढाच आहे, त्याच्यावर थोडा जास्त
फेस फेस आहे.
अंतर ठेव म्हणायचं का नाही त्याला जरा.
सांगत होती मी, पण ती काय त्याला कळत नव्हतं पेरायचं. त्यांनी पहिल्यांदाच पेरत होता का काय कोणास ठाऊक.
का नाही.
चिंगीला सोडलं मी, ह्याला पण खोंडाला नेते आता, पाणीही पाजायचं. चिंगीला रिकामं सोडलं, आता जाते वासराकडं, जाऊ द्या. चिंगीची आई आणि चिंगीच्या आजीला तिकडं बांधले तिकडच्या दुसऱ्या शेतात पडकात, तर ह्याला सोडून तिकडं न्यायचं मला. सगळ्या गायींना बांधलं आता गवतात चरायला. चांगलं गवत आहे इकडं आता, सगळेजण चांगली चरायला लागलेली. चिंगी बी नादी लागली आता चरायच्या. वासराला इसरून गेली थोड्या वेळासाठी तरी. सरदार इकडं चांगल्या गवतात बांधलंय त्याला, त्याचा दावा आकूड आहे, पण ही मेका उपसतं ताकदीनं, त्याच्यामुळं अडचणी त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं सारखं.
बाय पळून गेल्या बाय. तिथेच थांब दादा, कॅमेरा चालू ठेवतोय, आम्ही पेट संपवतो मग ये.
<laughs> तिला कॅमेरा पुढे यायला नको वाटतंय. तर भेळ मस्त झाली, भेळ खाऊन घेऊ आपण. मग उद्या सुट्टी कसली?
उद्या आमचा पेपर नाही तर म्हणून आम्हाला सुट्टी दिली.
अभ्यास करायला सुट्टी दिली.
पेपर नाही तर म्हणून सुट्टी दिली. बर,
हम्म.
म्हणजे तुम्हाला हे हे सगळ्यांना नाही ना सुट्टी?
नऊ नववी दहावीला अभ्यास करायला.
नववी दहावीला तुला बी असेल की मग.
हम्म. अभ्यास करायला सुट्टी.
खावा भेळ मग, चला भेळ खाऊन अभ्यासाला बसा. हम्म? भेळ भारी झाली म्हणा. हम्म. तर इथं आपलं दूध गरम होतंय आणि आपण बनवले पेढे. पेढे तर इतकं भारी झाले ते, दाखव का इकडं, इतकं मस्त झाले ते की नावच काढणार. दुकानात सुद्धा असं पेढं होत नाही ना, असं पेढं झाले ते मस्तपैकी बघा. पांढरा शुभ्र रंग आलाय गायच्या पेढ्याला, बांधून ठेवले ते आईनं.
आईने मस्त बांधून ठेवलं ते.
टेकणार दिलं तिला.
आई बस, तू बसणार नाही जेवायला मग?
ठीक आहे, आता बसायला लागले की तांब्या राहिला बसायचा.
हम्म. माझं जेवण किती वाजता झालं काय?
तुझं जेवण सात वाजता झालं.
सात वाजला तरी उशीर झाला जेवायला. होता होईल एवढं माझा प्रयत्न आहे की दिवस मावळाच्या आधीच जेवायचं.
झालं की दिवस मावळायला.
हम्म?
दिवस मावळाय झाले.
पण तुमच्या डोक्याला एक तापच असतात जर बारीच्या ह्या प- ह्याचं काहीतरी नवीनच नियम, नवीनच नियम, नवीनच नियम, काय काय तनु तर वैतागून जायची मला, काहीतरी नवीनच नियम दरबाराच्या सारखं चालूच आहे.
मध्ये काय नियम काढला होता की दुपारी बारा वाजता खायचंच नाही.
हा काय
हे बघ पाणी तुला घे. बाय चल ग, तो तुला वाढलं या चल.
सारखं कसं बदलताय काय माहिती.
झोपीतच आहे का काय गुन्हा तुला अजून
हा.
नाही उठली किती?
उठली का?
हम्म
चल
खावा की एखादा पेढा.
खाल्ला की चांगलं झालं.
ये बाय चला ये चल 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 चल
आणि तुम्ही पण खावा.
कॅमेरा चालू आहे त्यामुळे ती येईना आता. ए चल की जेवायला बस, बंद करतो चल या.
चल.
आज चिंगी जरा चरली बाबा नीट, म्हणजे त्या मानाने.
चल का
हां, नाहीतर दोन चार दिवस ती त्या वासराचीच वड घ्यायची, वासराचीच वड घ्यायची.
हम्म पोटाला काय करेल म्हणून काय होय.
हळूहळू आता चरायला
आणि आई ती वैरण खात नाही ती का, कडबा खात नाही ती.
नाही हिरवं चारायला तोंडाला लागल्यापासून हे गवत सुद्धा खायना ते जरा कापून टाकते किटक्याला मी तुडवते
हां गवत बी खाईना ते.
नाहीच खाती.
आणि गवताला काय करा बांधलं
टाकायचं रोज थोडं थोडं, नाहीतर ती परत वाया जातं. दरवर्षी सलग दोन वर्ष वाया गेलं ना का आपलं गवत,
बांधलं तरी शेंड शेंड आहे.
हा, दोन वर्ष सलग वाया गेले.
सलग वाया गेलं.
एक वर्ष तर कापून मग ढिगारा लावला पलीकडे.
काय करायचं जरा ऊन पडलं की बांधायचं मग शेंड शेंड का होईना खाते रे.
तसंच करायचं. हा.
The next day.
सकाळ सकाळ आईच्या भाकरी चालू आहे त्या. भाजी काय करणार आहे का?
भोपळा भोपळा गरगटून हटून.
भोपळा. भोपळ्याची भाजी सगळ्यांनी जरूर खावी बरं का. भोपळ्यामध्ये लय भोपळा लय चांगला असतो.
हम्म हम्म
वयस्कर माणसांना तर लय भोपळा चांगला. ज्यांना बी पीचा त्रास आहे त्यांनी भोपळा खावा, ज्यांना हृदयाचा त्रास आहे त्यांनी भोपळा खावा, ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी भोपळा खावा. भोपळा एक क्षारीय पदार्थ आहे, म्हणजे हां त्याच्यामध्ये क्षार भरपूर असते तर, आणि ज्यांचं शरीर आम्लधर्मी आहे त्यांनी भोपळ्याचं सेवन करावं.
चांगला असतो भोपळा खाल्ल्याला.
पित्ताचा त्रास ज्यांना आहे त्यांनी भोपळ्याचं सेवन करावं. भोपळा हे लय चांगला आहे. आजचं वातावरण तसं ढगाळच आहे, ढग येते ते मोठं मोठं, पण कदाचित पावसाला सुरुवात पण होईल बरं का, कारण की ह्या ढगांमध्ये जोर आहे जरा, पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. इकडं आपला सरदार आहे, त्याला गवत टाकायचं आहे. आणि ह्याला पण कळलं आपण शूटिंग काढतोय तर हे उठून उठून बसलं, हाक देतंय. त्याच्या आईला तिकडं नेलंय चरायला, बांधलंय तिकडं. नारळाची पानं उन्हाळ्यात, यंदा उन्हाळा लय जड गेला त्याच्यामुळं नारळ सुकल्यासारखी झाली ती. आता इथनं पुढं जी पानं फुटतेली ती एक नंबर येणार नारळाला. आपण आलो मुगामध्ये इकडं, तर मुगाच्या शेंगा बघा कशा लागल्या त्या मस्तपैकी, फुलं लागले ती भरपूर मुगाला. पण मुगावर कुठं कुठं मावा पडलेला आहे. असू दे आता, जरी मावा पडला तरी ते पाऊस एखादा जोरात झाला तर धुवून जाईल. पण पीक मात्र एक नंबर दिसतंय आपलं, का ग?
पिकले भारी आले.
हम्म
पहिल्यांदाच असं पीक आलंय मुगाचं.
मुगाचं पीक पहिल्यांदाच आलंय असं भरपूर.
बसली तर किती दिसते उंच बघा.
हम्म सगळी तू झाकून गेली जवळजवळ. हा
ह्याच्यावर माशा बसत नाही का हो?
नाही, ह्या परागसिंचन वाऱ्याने होत असेल एखाद्या वेळेस, किंवा मग दुपारनं बसत असतील.
काय माहित.
परागसिंचन झाल्याशिवाय तर पीक कुठलंच धरत नाही, फळधारणाच होत नाही. यात तूर पण आहे आपली, पण भीती अशी वाटते की मुगामुळं तुरीला काय परिणाम होतोय का. पण बाकीचं दुसरं तण येण्यापेक्षा मुग आल्याला कधी पण चांगलं का ग, नाहीतर दुसरं तण तर येणारच आहे.
हा.
आता ह्या मुगामुळं दुसरं तणाला आळा बसणार आहे, म्हणजे पिकात पीक असलेलं तर चांगलंच आहे. चिंगी गुंतून बसली सगळी. काय चिंगी अगं, हां सगळं गुत्तडा करून एका जागेला का असं गोल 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 करून मारून बसली. हा थांब जरा थांब, हिची बी जागा बदलली. पण हे काय होतं, असं अडचणीत जर बांधलं ना कशाला तर गुत्ते ते. गवत चांगलं आहे खायला इथं, पण अडकून बसते ते, त्याच्यामुळे थोड्या थोड्या वेळाने येऊन चक्कर टाकावं लागते. कसं गवत आलंय बघा, हिरवगार निसर्ग, वर आभाळ आलंय, पावसाचा टिपका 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 चालू आहे, पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे.
आज थोडं ऊन पडलंय सकाळ सकाळ. इकडे ह्यांचं चालू आहे गवत काढायला वासराला, सरदाऱ्याला आपल्या.
आज लय दिवसात ऊन पडलं बरं का.
लय दिवसात ऊन पडलं आज. बरं वाटतंय ना ऊन पडल्यावर?
नाही ऊन पाहिजे की अगं, पिकांची वाढ व्हायची कशी, सूर्यप्रका प्रकाशामुळे तर हे पिकांची वाढ होती चांगली.
हा. गवत बी लांबकं झालंय उंच. सहा सात फुटाला गेलं ना व गवत.
हम्म हम्म मूठभर टाकलं तरी आराम होते ते लगेच गुरं.
हा.
बास झालं त्याला,
बस झालं. एक पेंडी छोटी, बारकच आहे ना अजून ती,
त्याला सोडायला काय नाही ग चरायला, पण ती आवरतच नाही, धर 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 वडीत नेतोय.
आवरत नाही. हा. आज मस्तपैकी ऊन पडलंय, त्याच्यामुळं खुरपायला चालू केली आपली तूर.
खुरपायचं नाही बरं का, हे ही तण उपसून काढायचं.
नाही खुरप्याने लवकर उरकल. घ्या एक हातात खुरपा.
उरकल म्हणते लवकर.
हम्म हम्म.
चिक
आणि वडायचं गवत कापल्यासारखं मुळ्यात घालून. हा तसं आडवं खुरपं चालवायचंच नाही.
हां
उरकते का नाही बघा. हा तसं तसं मागं राहील पायाच्या पुढं तुमच्या.
उरकतंय. हम्म
जमतंय की हो.
जमतंय जमतंय. निर्मळच करत जाऊ आपण, काय का
हा मस्तपैकी जमतंय.
उपसून बी जमतंय चांगलं, खुरपून बी जमतंय, कसं बी काढायचं.
पण एखादं एखादं काय होतं तुटून निघतं.
हम्म तूर चांगली दिसायला लागली हा.
तूर मस्त आली आहे. तुम्ही बसल्यावर तुमच्या डोक्याच्या वरी दिसते की, थांबा तुम्हाला दाखवते.
ही आता आहे इथं जवळजवळ डोक डोक्याला लागायला लागली, खांद्याला डोक्याला लागते.
हा डोक्याला लागते बसल्यावरती. हम्म. काय काय बारीक आहे, काय काय मोठी आहे. आणि फुटवा फुटलाय आता तुरीला.
हा ही ही पसरणार तूर, आणि मुगातली जी तूर आहे का ती आपली, ती पसरणार नाही.
तूर पसरते. हा ती सुद्धा पसरणार परत परत.
हो
गट गट्ट्याला भाकरी टाकायला
का त्या असेल की तिथं त्याला हाक मारूस तर येतं तीन.
चालाय खुरपाय मागणं आणलं या. सुरुवात केली आताच.
हम्म कडपतूर नाही, कडपासून नाही ना
कडपासनं नाही आणलं पण घेऊ परत.
खाते यंदा आपला राहिला बघ आणायचा शेणखत, म्हणजे मग ती भाजीपाला लावला असता आपण.
भरायचं राहिलाय खत. पण आता पावसामुळे लगे लगे काय करता येत नाही. बरोबर ना?
हम्म त्या रानाची मेहनत करून का नाही आता त्यात भेटला तर आणू, लावू भाजीपाला चांगला मस्तपैकी.
बरं बरं.
हा हम्म
ही एकर बरं आहे आपली अशी तूर. कधी व्हायची खुरपून?
कधी व्हायची मला एकट्याला? हा कधी व्हायची?
<laughs> मी असती तर आ म्हणजे आरी नसती पडली, मी खुरपून दाखवली असती तुम्हाला.
तू इथं बस नसतं माझ्यापाशी, मी करतो काम.
खरं का?
होय
बरं बघू बरं का आपण सगळेजण.
बघू की काय, मला जेवढं होईल तेवढं करणार. नाही जमल्यावर मी तर काय बळबळ किती काय. हा
<laughs> जमतंय जमतंय, जमणार नाही असं म्हणूच नका, जमतंय सगळं. आरी पडू नका, आरी पडले की होत नाही.
नाही नाही आरी पडून कुठलीच गोष्ट आरी पडून करायची नाही बघ काय.
हम्म
पण प्रत्येक कामात ना आनंद मिळवायचा असतो. काम करताना सुद्धा आनंद मिळाला पाहिजे.
मग काय
अशा पद्धतीनं काम केलं तर ते काम होतं, नाही तर ते आरी पडू म्हणल्यावर नाही होत.
काम होत नाही. पीक मस्त असं वाऱ्यावर डोलतंय आणि पीक डोलताना पाहिलं की मनाला समाधान मनाला समाधान वाटतंय, काम करायला उल्हास येतोय.
काम करायला उल्हास येते. अजून एक रोटर मारावं लागले ना,
हा मधनं मारायचा रोटर मारू नाही तर मग डायरेक्ट ही करू, सरी काढू. हाय ना?
दाट तूर असेल तर ती पातळ बी करतो. हा.
होय करा की.
तर असं रान निर्मळ झालं आता. एक एक वेळ झाली, थोडं कमी आहे तिकडे चिखल असल्यामुळं पुढं काही गेलो नाही. बऱ्यापैकी मस्तपैकी दिसायला लागले आता चांगलं. तण पडतंय सगळं, तण सुद्धा रानातला बराच अंश घेत आहे ना वडून. आता तिकडून येऊ, पण आधी तहान लागली आता आपल्याला, पाणी पिऊन येऊ. इकडे बुलबुल पक्षी आहे काय? दोन्ही ड्रम घेतलेत आपल्याला.
तुझं टोपण काय केलं?
हाय माझ्या खिशात आहे. पाणी आणायचं गावातनं. अजून काय आणायचं गावातनं म्हणले?
ती काय भाजी न भेंडी शेपाची ठेवली, तात्याने आणायचं विसरलं घरी, फ्रीज मध्ये ठेवली.
हां बरं, घेऊन येतो येताना.
हम्म. आणली नाही येताना मग.
पाऊस पडेल काय काय?
काय माहिती ढग तर आलाय का चाललाय वाऱ्याने म्हणून.
थोडी विश्रांती द्यावी पावसाने असं मला वाटायला लागले, कारण आणि आला तर जोरात तरी यावा मग.
होय बघ की थोडं येतंय शिप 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 शिपत जात या सडा टाकल्यावर की सडा तरी बरा.
हां मग ते काम बी होत नाही ते काहीच नाही ते.
बघ की आता
हे घेतलं पैसे?
आयला धनुर धनुर काय कुचमलेलं दिसत नाही दादा आणि
किशा टाक
दिसतंय की जरा झालाय थोडा झाला,
हां चला घेऊन.
आणि हे पण धर.
अगं तिथलं तर किती झालता पण बघ किती
काय तू काय करतोय मग?
काय माझे कसं फाटलेलं आहे इथं?
हिरवा झाला.
पण ह्याला पाऊस नव्हता पडला व.
हा.
बर हा येतो माघारी मग. तर ही आहे काटमाटाची भाजी, त्याला काटा असते तर नीट बघून घ्या. ही भाजी आपण घेतोय आता, लय आहे भाजी. हे बघा त्याला काटा येतो सगळं, त्याला बिये पडल्या ते बिये आले ते आता. पण ही भाजीचं आयुर्वेदिक महत्त्व लय आहे, मी तुम्हाला सांगतो परत. पाणी आणलं आणि आमचा मोर्चा आता निघालाय परत गवत काढायला. आणि आता आम्ही सगळेजण निघालोय, सुचिता, मी, क्षितिज, नादा निनाद काम होतं.
मी फक्त मी फक्त कॅमेरा धरायचं काम करणार आहे.
हो तू कॅमेरा धरायचं काम कर, बाकी काय अडचण नाही. मग दोन वळी झाल्या, थोडं राहिलं पलीकडे, तिकडे चिखल होता म्हणून थांबलो आम्ही. आता परत इकडून धरायचं. ही राहिलेलीच वळ आहे की अगं आपली, हां काढून टाकावं आता.
नाही काढली, इथले एवढं राहिले. हम्म.
चला बसू आता कामाला, आता लागू आपण.
आता ही राहू दे, नंतर काढू. आता शेजणी वळ जरा
काढू दे घेऊ हे तण असं
खुरपायचं नुसतं हाताने काढायचं इकडे इकडे इकडून शेजणी वळ जरा
असं नुसतं उपसून काढायचं का? हां ठीक आहे, असं गवत नुसतं का नाही काढायचं, गवत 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 काढून घ्यायचं सगळं.
शेजणी बाळा मधनच नाही बसायचं.
हां सगळं शेजणी काढायचं म्हणजे निर्मळ होतंय रान. काय कर करायचं, हात फिरेल तिथं लक्ष्मी फिरेल. काम करावं लागतं शेतकऱ्याला, बसून जमत नाही.
सुगीमध्ये गुडघ्याचा माणूस होतो का ग?
हा
गुडघ्याचा माणूस म्हणजे बारकी बारकी लेकरं सुद्धा माणसाचं काम करते ते, असं ह्याचा अर्थ आहे.
हा म्हणजे गुडघ्या एवढी पोरं सुद्धा
हां, खुरपं आणून खरं हितलं करा. हिथं आपण कशामुळे ठेवलंय का, का वळवा वळवीत राहिले ते?
नाही. इथं जर जवळ आली ती बसलं नाही अंतर कमी.
अंतर कमी आहे. हा, फिरत्या चाकावरती देशी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. माती पाणी उजेड वारा, तूच मिसळशी सर्व पसारा. आभाळची मग दे आकारा, तुझ्या घटांच्या उतरंडीला नसे अंत ना पार. तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. कसं वाटलं?
मस्त मस्त वाटतंय.
खरंच का?
हा आवाज बदलला पण तुमचा आता बरा यायला लागला.
काय ग? हम्म.
चाललंय तूर खुरपायची. सुचिताची ओळ सुचिताने लांब नेली आणि बापूने सुद्धा. सगळ्याच कामाची सवय असते पोरांना, पण कॅमेरा पुढे येत नाही ती. कस काय वाटतंय बापू? हा चेहरा दाखव, चेहरा तुझा कसं वाटतंय सांग, कसं वाटतंय बोलून सांग की मानन नाही कळत. अरे
आता काय बाबा कसं वाटतं मग?
भारी वाटतंय, चांगलं वाटतंय, दुःख होतंय, असं काहीतरी बोल की. <laughs> हा बाई तुला कसं वाटतंय? मजा वाटती? मग आता रोज करायची मजा नाही कामं काय? <laughs> त्याला कळलं असं बोललं की अंगलट येतंय म्हणून, नाही ना बाय? बाई पण मागं सरत नाही, तुझ्या पुढे पात तिची. शर्यत लावायची आता कोणाच्या आधी जिंकती.
बर मी तिथपर्यंत जास्त तिला थांबावं म्हणावं तिथं.
काय गरज नाही.
शर्यत शर्यत. हा हा म्हणून मागं तण ठेवायचं नाही बाबू.
चालतंय.
चला मस्तपैकी लागले ते आता कामाला. तिघांच्या तीन वळी चालू आहे त्या. तिले मागं राहिल्या त्या अजून, ती पहिलं थोडं थोडं राहिलेलं काढत होतं, त्यांची दुसरी तिकडली वळ धरायची अजून त्यांना.
लागली का पात? लागत आली आहे ना बाई, अजून बी पुढं तयार आहे तुझ्या.
ते काय मग ते सगळं पातळ आलं तिला, मग काय मग पटपट पटपट पट काढत आलो येत पटपट परत
होय, आपण तू तुझं तोंड तिकडे पुढं जायच्या दिशेने पाहिजे का मागच्या दिशेला असतं
मागच्या दिवसात पाहिजे.
का बरं?
हा
येड कुठलं झालं, थोड्या अंतरावर आले आता, लांब नाही. आणि ही बघा तिकडं आहे तर. काय म्हणली बाई तू?
ओला असल्यावर ओला असल्यावर पटपट निघाय पाहिजे.
चिखल हाय अगं जरा हिकडल्या बाजूला.
मग जाऊन द्यायचं रे.
नाही आता तुम्ही गेलो की चिखलाच रान सोडून पुढं, तर एवढ्यासाठी कशाला ठेवताय? हा पिल्या राहू दे, राहू दे, राहू दे, ती ती राहू दे.
बोलाय त्यामुळे.
तुटते एखाद्या एखाद्या. झाली पात लागत आली, दहा बारा फुट अंतर राहिले. बापू पुढं तोंड करून बसावं. <laughs> उरपाटा कुरपताई. वारं कसलं सुटलंय बघा, भरा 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 नुसतं. हा झोपूनच काढा रे आता, त्याशिवाय आपली शेती केलेली दिसणार आहे का? आणि हिथले तुरे काय पटापटा जाण्याच्या झोपण्याच्या नादात काढून टाकल्या काय?
नाही गवतात गेला असं का बघ, गवतात का बघ, गवतात का बघ.
बघ की मग. काय काय नीट काढ, नीट काढ, नीट काढ, ओट झोपून काढू का? झोपूनच काढताय की गडी.
अयो कसा आला गे.
बघा ह्याचा कटाळा तर.